निवडणुका लढून उपयोग काय आम्हाला, हा प्रश्न महत्वाचा आहे. तर आम्हाला इथंच बसावं लागेल रात्रभर. तुम्ही बाहेर पडा, आम्ही इथं बसतो. एक मिनिट सर.
आपण हे दृश्य बघतोय, पुण्यात आता धंगेकरांनी ठिय्या मांडलेला आहे. थेट पोलीस स्थानकाच्या आवारात धंगेकर आपल्या अनेक कार्यकर्त्यांसोबत बसलेले आहेत. रवींद्र धंगेकर यांनी पोलीस स्टेशन मध्येच आता ठिय्या मांडलेला आहे. पोलीस बंदोबस्तात पैसे वाटतात असा आरोप त्यांचा आहे. पुण्याच्या सहकार नगर पोलीस स्टेशन मध्ये धंगेकरांचं हे आंदोलन सुरू आहे आणि जर पोलीसच अशा प्रकारे पैसे वाटत असतील तर आम्ही निवडणुकीत मतदान करून किंवा नागरिकांनी मतदान करून नेमका काय फायदा आहे असं यावेळेस धंगेकरांनी विचारलेलं आहे. तर या संदर्भात धंगेकरांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी, आपण बघूयात.
रवींद्र धंगेकर आपल्या सोबत हे पैसे आले का?
हे जे नागरिकांना मतदान करण्यासाठी वाटलेले पैसे नागरिकांनी आमच्या हातामध्ये आणून दिले. भाऊ, हे बघा कसे पैसे वाटतात. या ठिकाणी आमचे नितीन कदम 2 तास झाले तक्रारी करायला बसले. जे पैसे वाटतात त्यांची तक्रार करायला आले, पोलीस खातं त्या ठिकाणी गेले नाही. नितीन कदम आणि सगळे सहकारी ज्या स्पॉट दाखवते तिकडे पोलीस पोहोचले नाही. मला फोन आला, मी 2 तासांनी इथं पोहोचलो. एकही पोलीस इथं हललेला नव्हता. ज्या पद्धतीनं 400 पट संपत्ती महानगरपालिकेत कोरोनाची वाढली मोहळांची, ती संपत्ती निवडणूक जिंकण्यासाठी वापरतात. त्याचा निषेध म्हणून, लोकशाही हत्या करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा निषेध म्हणून, आणि जोपर्यंत पुणे शहरामध्ये पैसे वाटायचे थांबत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. निवडणूक आयोगाचं भरारी पथक तेही घरात बसलेले, मी जेव्हा फोन केला तेव्हा ते म्हणले पाठवतो. अशा पद्धतीचं जर राजकारण करत असतील आणि जर अशा पद्धतीने निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करत असतील तर आम्ही कधीही सहन करणार नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाला मानणारे कार्यकर्ते.
नाही, भाजपकडूनही तुमच्या विरोधात आता पोलीस आयुक्त कार्यालयात तक्रार दाखल केली आहे की तुम्ही हा सगळा स्टंट करता आणि दरवेळेस निवडणुकीच्या वेळेस करता, असं त्यांचा आरोप आहे. तुमच्या विरोधात ते सीपी ऑफिसला बसले.
माझ्या विरोधात कुणी कुठं बसू द्या, मी इथून मला येरवडा जेलला नेलं तरी चालेल, मी त्याला घाबरणार नाही. पण त्यांनी त्यांच्या आईच्या डोक्यावर हात ठेवून सांगायचं पैसे वाटतात का नाही.
तर आपण बघू शकतोय पुण्याच्या सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये हे आंदोलन सुरू आहे. पुण्यात रवींद्र धंगेकर हे थेट पोलीस स्टेशनमध्ये बसलेले आणि निवडणूक जिंकण्यासाठी पैसे वाटले जात आहे असा आरोप रवींद्र धंगेकर यांचा आहे. त्यांच्यासोबत त्यांचे शेकडो कार्यकर्ते देखील या ठिकाणी पोलीस स्थानकामध्ये बसलेले आहेत. त्यांनी त्या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे. मात्र या विरोधात आता भाजपानं देखील तक्रार केलेली आहे आणि भाजपाचे जे महत्त्वाचे कार्यकर्ते, मुख्य कार्यकर्ते ते सीपी ऑफिसमध्ये ठाण मांडून बसले असल्याचं कळतंय. दरम्यान भाजप शहर अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेतली आहे. पुणे लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी शहराचं वातावरण गढूळ केलंय आणि मतदारांमध्ये ते संभ्रम निर्माण करताय. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे ते असं करताय. कसबा पोटनिवडणुकीच्या दरम्यान सुद्धा अशाच काही घटना या घडलेल्या होत्या. त्यामुळे आमची पोलीस आयुक्त यांच्याकडे मागणी आहे की त्यांनी लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी. ही मागणी भाजपाच्या धीरज घाटे यांनी सुद्धा केलेली आहे. तर एकीकडे रवींद्र धंगेकर हे आक्रमक झालेले आहेत, तर दुसरीकडे भाजप कार्यकर्ते देखील आक्रमक झाले असल्याचं बघायला मिळतंय. तर पुण्यात या ठिकाणी आपण बघतोय धंगेकरांनी पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडलाय, तर दुसरीकडे आपण पाहू शकतोय की भाजपानं सुद्धा रवींद्र धंगेकर यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे आणि प्रत्येक निवडणुकीच्या आधी धंगेकर अशा प्रकारचा स्टंट करतात असं भाजपाचं म्हणणं आहे. मात्र यावेळेस धंगेकरांनी भाजपकडून पैसे वाटले जात असल्याचा आरोप केलेला आहे.
आणि इथं काहीच त्याच्यात कारवाई होत नसेल तर आज पुणे शहरामध्ये इतका प्रचंड प्रमाणामध्ये पैसा वाटला जातोय, पोलीस खातं काही करत नाही, निवडणूक ऐकत आहे, निवडणूक आयोग काय करत नाही.
सहकारनगर परिसरामध्ये भाजपकडून मतदारांना पैशांचं आमिष दाखवलं जातं असा आरोप करत महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी सहकारनगर पोलीस चौकीत ठिय्या मांडलेला आहे.
आणि जर हे जर
संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी ते करताय आणि मतदानाच्या पूर्वसंध्येला सहकारनगर परिसरामध्ये घराघरात जाऊन पैसे वाटप करण्यात येत असताना पोलीस मात्र या संदर्भात कुठलीच कारवाई करत नाहीये. पोलीस चौकीमध्ये आराम करताय असा आरोप रवींद्र धंगेकर यांचा आहे.
त्याचा आपण लगेच पैसे पॉकेटाला ते त्यांचेच लोकांनीच वाटलेले आहेत असं म्हणू शकत नाही. We have to prove that की ते त्यांनी दुसऱ्यांनी ज्यांच्याबद्दल त्यांचा आरोप आहे त्यांनी वाटले, ते प्रूव्ह करणं पण गरजेचं आहे.
त्यांची काही रीतसर तक्रार आली का? निवडणूक अधिकाऱ्यांनी कोणी कंप्लेंट केली का आपल्याला?
काही नाहीये, तशी कोणतीही रीतसर तक्रार नाहीये. त्यांनी आम्हाला एखादं ऍप्लिकेशन द्यावं, त्यांच्याकडे काय पुरावे असतील ते द्यावे, ते पुरावे व्हेरीफाय करून योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करू शकतो.
त्यांचं म्हणणं आहे की सीसीटीव्हीच्या.
तर आपण बघतोय रवींद्र धंगेकर यांनी आता पोलीस स्टेशनमध्येच ठिय्या मांडलेला आहे आणि यावेळेस गोंधळ सुद्धा निर्माण झाला असल्याचं आपण पाहतोय. Saam TVचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे. धंगेकरांनी पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडलेला होता आणि त्यानंतर या ठिकाणी गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. पोलीस या सर्व कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतायत.
या संदर्भात अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, नेमकं या ठिकाणी काय झालेलं आहे? पोलीस आणि धंगेकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये ही बाचाबाची झाली आहे, राडा झालाय की त्या ठिकाणी आता भाजपाचे सुद्धा कार्यकर्ते पोहोचले. नेमकं पुण्यात काय घडतंय सविस्तर?
नक्की सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये पैसे वाटप असल्याचा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केला आणि ते सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. हे ठिय्या आंदोलन सुरू असताना भाजपचे स्थानिक नगरसेवक असतील आबा शिळीमकर, त्याचबरोबर वस्ते, महेश वाबळे या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं की खोटे आरोप करतायत. त्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले. कोण आले कोण आले चोर आले म्हणत त्यांनी घोषणाबाजी या ठिकाणी केलेली आहे आणि भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते समोरासमोर भिडलेले आहेत. पोलीस दोन्ही गटाला शांत करण्याचा प्रयत्न करतात. वातावरण जे आहे ते चिघळण्याची शक्यता आहे, त्यामुळे पोलिसांकडून जादा पोलीस जे आहे ते मागून घेण्यात आलेले आहे. आपण जर पाहिलं भाजपचे कार्यकर्ते आहेत, भाजपचे शहर अध्यक्ष असतील, आमदार माधुरी मिसाळ असतील, यांनी पोलीस आयुक्त गाठलेला आहे आणि बाकीचे नगरसेवक या भागातले आहेत ते सहकारनगर पोलीस स्टेशनला काँग्रेसच्या उमेदवारांना विरोध करण्यासाठी आलेले पाहायला मिळतात. काँग्रेसचे कार्यकर्ते त्याच पद्धतीने आक्रमक झालेले आहेत आणि समोरासमोर ही घोषणाबाजी चालू असलेली आपल्याला पाहायला मिळतीये.
सागर, सविस्तर अपडेट पुढे देखील घेणार आहे, तुम्ही असेच जोडलेले राहा. तुर्तास आपण त्या ठिकाणची राड्याची दृश्य बघूयात. आपण बघतोय धंगेकरांनी या ठिकाणी सहकार नगर पोलीस